नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पोखरा योजनेचा अर्ज कसा करायचा. होय मित्रांनो, सरकारतर्फे पुन्हा एकदा पोखरा योजना कामासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे official techguru मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इथे आपण सरकारी योजना, मोबाईल टिप्स, टेक्नॉलॉजी अपडेट्स आणि ऑनलाईन कामाची पूर्ण माहिती मराठीत शिकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, पोखरा योजनेत अर्ज कसा करायचा ते पाहूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल उघडा, महापोखराची अधिकृत साईट उघडा. त्यानंतर NDKSP DBT पृष्ठाला भेट द्या वर क्लिक करा. आता तुम्ही आधार आणि फार्मर IDने लॉग इन करू शकता. आपण येथे फार्मर ID टाकून खाली दिलेला उदाहरण सोडू आणि सत्यापित करा. त्यानंतर तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबरवर OTP जाईल, तो प्रविष्ट करा आणि लॉग इन करा. त्यानंतर OTP पडताळणी होईल व लगेच तुमची नोंदणी यशस्वी होईल. आता पुढे जावर क्लिक करा. आता समोर तुमची वैयक्तिक माहिती येईल. तिथे खाली तुम्ही कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का नाही ते निवडा व खाली तुमचा जातीचा प्रवर्ग निवडा व प्रोफाईल अपडेट करा वर क्लिक करून पुढे जा वर क्लिक करा.
आता पुढे तुमच्या पत्त्याची माहिती येईल. तिथे तुम्ही तुमचा जिल्हा निवडा आणि खाली तुमचा पिनकोड टाका. प्रोफाईल अपडेट करा वर क्लिक करा. त्यानंतर पुढे जावर क्लिक करा. समोर तुमच्या शेतजमिनीची माहिती येईल. तिथे तुम्ही पाण्याचा स्रोत निवडा, असेल तर हो करा व तुमच्याकडे विहीर आहे का शेततळे जे काय असेल ते निवडा. त्यानंतर खाली ऊर्जा स्रोत निवडा. वीज कनेक्शन आहे का, सोलर पंप, डिझेल पंप जे काय असेल ते निवडा. आणि सेव्ह करा. आता तुमची प्रोफाईल सेव्ह झाली आहे. आता तुम्ही घटकासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी मेनूवर जा, नवीन बाबीसाठी अर्ज करा पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला ज्या घटकासाठी अर्ज करायचा आहे त्या घटकाचा गट निवडा. घटकाचे नाव निवडा. पुढे घटकाचा प्रकार किंवा पीक निवडा व पुढे जावर क्लिक करा. आता समोर पात्रता निकष व आवश्यक असलेले कागदपत्रे येतील. ते वाचून घ्या व पुढे जावर क्लिक करा. समोर जमिनीचा तपशील येईल. पुढे जावर क्लिक करा. समोर माहितीची पडताळणी करा. बरोबर असेल तर पुढे जावर क्लिक करा किंवा तिथून संपादन करू शकता. आता पुढे आल्यानंतर हमीपत्र येईल. ते वाचून मी नमूद केलेल्या अटी मान्य आहे त्या चेक बॉक्सवर क्लिक करून पुढे जावर क्लिक करा. आता समोर स्वयंघोषणा सर्व चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट करा.
आता तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे, त्याची तुम्ही येथे प्रिंट घ्या किंवा डाउनलोड करून ठेवा. तुम्ही मेनूवर येऊन तुमचे अर्ज पाहू शकता. ते सद्यस्थितीत प्रक्रिया सुरू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पोखरा 2 योजनेमध्ये नवीन अर्ज ऑनलाईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.